नमस्कार, माय सेल्फ कविता अरसुळे. मी माझ्या फ्रेंडच्या आईसाठी आर्थोचं किट, गुडघ्याचा प्रॉब्लेम होता त्यांना, डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं, पण त्यांना एक मी सजेस्ट केलं, त्यांनी आर्थो किट, आकाई सोना, तुळशी ड्रॉप, त्यांना मांडी पण घालता येत नव्हती. आता त्या शेतात काम करतात तीन महिन्यात. आणि अजून एक युनिक रिझल्ट, त्याच त्यांच्या मुलीकडे आलत्या, दाढ दुखीची गोळी घेतली होती, दाढ खूप दुखत होती, त्यांनी आपली चारकोलची टूथपेस्ट वापरली आणि आता गावाला पण आपली टूथपेस्ट वापरतात.
ओके.
घेतलाय पीसीओडी साठी. चार वर्षापासून पीसीओडीचा प्रॉब्लेम होता. बरेचसे सोनोग्राफी केले, बाकीचे रिझल्ट काढून बघितले, पण एक लाख रुपये खर्च घेतला अदर हॉस्पिटलमध्ये आणि ॲलोपॅथिकमध्ये त्यांनी ट्रीटमेंट चालू केली आणि पाच सहा महिने झाले त्यांना मागचे पिरियड्स आले नव्हते. आणि आपले सनेजचे प्रोडक्ट घेतले, आकाई सोना, ॲलो त्रिफळा, गॅनोडर्मा, कुरकुमा प्लस आणि नारी शक्ती टॅबलेट घेतली. पाचव्या दिवशी जी सहा महिन्यापासून त्या लेडीजला पिरियड्स येत नव्हते, सहाव्या दिवशी त्यांचा फोन आला की पिरियड्सचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला. Thank you.
Yes.
मिस्टरांना सर्दीचा त्रास होता. लग्न झाल्यापासून चार वर्ष झाले. सकाळी झाली की सर सर्दीचा त्रास व्हायचा, संध्याकाळी झाली सर्दीचा त्रास व्हायचा. धुळीची ॲलर्जी वाटायची मला. मग आम्ही दवाखान्यात वगैरे पण खूप नेलं, पण काहीच रिझल्ट नाही आला. आपले सनेचे प्रोडक्ट तुळशी ड्रॉप, आकाई सोना, नस्य ऑइल, आठ दिवसात त्यांची पूर्ण सर्दी गायब झाली. आता कसलाच त्रास होत नाही एकदम.
चार वर्ष त्रास काढला मॅडम सर्दीचा.
माझ्या मिस्टरांना मूळव्याधाचा त्रास होता. त्यांना aloe vera juice, aloe त्रिफळा आणि आकाय सोनामुळे फरक पडला.
येस
सर, मी अविनाश कुमटकर. मी अकरा वर्षापासून पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतोय, पण इश्यू भर भरपूर असल्यामुळे मी प्रोडक्ट घेऊन सुरुवात केली होती. आणि आम्ही असेच शिक्रापूरमध्ये एका व्यक्तीला, शुगर असणाऱ्या व्यक्तीला प्रोडक्ट दिलते. त्याला जवळजवळ आठ नऊ वर्षापासून शुगरचा प्रॉब्लेम होता. दिवसाला म्हणजे जवळजवळ एक आठ दहा गोळ्या खावा लागायच्या त्याला आणि चार ते पाच हजार रुपये महिन्याला खर्च करायचा त्याला. त्यांनी रिपोर्ट पण दाखवला होता, चारशे एक्क्याऐंशी शुगर असायची त्याची जेवल्यानंतर. आणि ज्यावेळेस आपले प्रोडक्ट दिले, डायबोसोदा, काय सोना, स्पिरुलिना, त्यानंतर सिबोक्तार, आणि पंचवीसव्या दिवशी त्यांनी परत रिपोर्ट काढला. आता माझ्याकडे फोटो पण आहे त्याच्या दोन्ही रिपोर्टचा, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी वरती शुगर आली. पंचवीस दिवसामध्ये चारशे एक्क्याऐंशी वरनं दोनशे अठ्ठ्याऐंशी शुगर आली, म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आला.
Yes, great.
Deepa Sonawane, मी पुण्याहून बिल बिलॉंग करते.
स्वतःला रिझल्ट आले ते पण सांगू शकता, कुणाला प्रोडक्ट देऊन रिझल्ट आले ते पण सांगू शकता.
मी खडकीत एक जबरदस्त रिझल्ट घेतला सर. आता तो मुलगा सत्तावीस वर्षांचा आहे. तो लहानपणी दहा वर्षांचा असताना त्याला फिवर आला. फिवर त्याच्या ब्रेनमध्ये गेला, तेव्हापासून तो पूर्णपणे झोपून होता. अबनॉर्मल झाला, बोलायला वगैरे कळत नव्हता. आता तो सत्तावीस वर्षांचा आहे. त्याला सहा महिने झाले आपलं पिढ्या सत्व, आकाई सोना प्लस, गॅनोडर्मा, नशे ऑइल आणि वेदामृत दिले. तो आज मुलगा बाहेर उठून बसतोय, मुलांमध्ये खेळायला येतोय आणि लोकांच्या मागे काठी घेऊन लागतोय. मी परवाच तिकडे गेले होते, मला लोक म्हटले तुम्ही यांना काय दिलं, तो आम्हाला मारायला येऊन पळायला लागला, असं काय आहे दिलं. एवढा जबरदस्त रिझल्ट सर आपल्या प्रोडक्टचा आहे.
सत्तावीस वर्ष जागा.
सत्तावीस वर्ष त्यांनी पाच ते सहा लाख रुपये खर्च केला आतापर्यंत.
बाप. Yes yes, great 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 great. हा,
Myself Rutuja Nandedkar from Alandi. Me first result माझ्या घरात माझ्या बहिणीसाठी घेतला. तिला वॉटर ट्युबरक्युलोसिस झाला होता.
छातीत पाणी झाल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की पाणी काढायला तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. तेरा महिने आमचे टॅबलेट्स चालू होत्या टीबीच्या, त्यानंतरही पाणी कमी झालं नव्हतं, जे अडीचशे एम एल राहिलं होतं ते. आणि सनेजचे प्रोडक्ट घेतल्यानंतर तिचं ते पाणी चाळीस दिवसामध्ये वीस एम एल कमी झालं आणि आता लेटेस्ट वन मंथमध्ये दहा एम एल कमी झालं. असं तीस एम एल पाणी साधारण पन्नास साठ दिवसामध्ये कमी झालेलं आहे. आपण तिला प्रोडक्ट हे दिले होते अकाई सोना, लक्ष्मी विलास टॅबलेट, आरोग्यवर्धिनी टॅबलेट आणि औज असायू, आणि त्यासोबत तुळशी ड्रॉप होता.
ग्रेट. येस.
आणि सेकंड रिझल्ट हा घेतला की माझ्या सिस्टरचीच फ्रेंड आहे, तिचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे की हाईट वाढत नव्हती, तर आता ती वीस वर्षाची आणि आपल्या सनेजचा असा रिझल्ट आहे चाळीस दिवसात तिची वन सेंटीमीटर हाईट प्लस झालेली.
बापरे, कुठल्या प्रोडक्ट दिलते?
नारी सत्व, नारी प्रिया, पेडिया सत्व, बस एवढंच.
Yes, great great.
चिंचरोलीहून business belong करतो. मी माझ्या घरामध्येच दोन रिझल्ट चांगले घेतले. अं, माझ्या आईला नगरच्या हॉस्पिटलमध्ये गुडघ्याचं ऑपरेशन करायचं सांगितलं होतं आणि मी ऑपरेशन करायचं सांगितल्याच्या नंतर ते थांबवायला सांगितलं आणि थोड्याच दिवसात माझी सनेजचे प्रॉडक्ट माझ्याकडे आले आणि मी आपली आर्थो किट दिली आणि त्यानंतर एक दोन महिने आर्थो किटचे सर्व प्रॉडक्ट वापरल्यानंतर आई व्यवस्थित शेतात काम करते आणि खूप साऱ्या पद्धतीत ऑपरेट होते, कुठलीही तिला अडचण नाही आणि ऑपरेशन पण टळले. दुसरा एक रिझल्ट घरातलाच घेतलाय. माझ्या मिसेसला गेल्या दीड वर्षापासून एक दोन वेळेस चक्कर आले होते आणि डॉक्टरनी लिव्हिल फाय हंड्रेड गोळी कंटिन्यू चालू ठेवायला सांगितली होती. आपले दोनच प्रॉडक्ट मी कंटिन्यू वापरले, एक आकाई सोना आणि एक वेदामृत. तर ती गोळी आता एक दीड महिन्यापासून बंद झाली, ती कुठलीही गोळी घेत नाही आणि त्याच्यामुळे तिला आता एकदम फ्रेश वाटतंय आणि गोळी Continue होती ती बंद झाली.
Yes, great. Yes.
साठी रिझल्ट घेतलाय इंदापूरमध्ये. त्यांनी आठ ते दहा वर्षापासून हायपर ऍसिडिटी होती, तर त्यांनी बरोबर अं, दोन ते पाच लाख रुपये खर्च केला होता. त्यांनी आपण अं, आकाई सोना, आलो त्रिफळा, अलोवेरा ज्यूस, आसमा बिदक, आपलं पित्त सुद्धा टॅबलेट, आपले प्रोडक्ट दिले, तर त्यांनी आठ दिवसामध्ये जबरदस्त असा रिझल्ट आला. आणि स्वतःसाठी मला एक अं, दहा किलो वजन वाढवलंय आपलं हे ना वेट गेन, तर ते दोन मंथ मध्ये दहा किलो वजन वाढलं ते.
माझ्या सासूबाईंना आहे ना मुतखड्याचा त्रास होत होता दोन वर्ष. दरवर्षी उन्हाळ्यात त्यांना त्रास व्हायचा. ह्यावेळेस त्यांना चेक वगैरे केला आणि दोन खडे होते. तर मी सरांकडून प्रोडक्ट घेतले, आकाई सोना, aloe vera juice, aloe aloe triphala, Ganoderma, Ashma Bedak liquid, Ashma Bedak tablet आणि गोआर्क. हे घेतल्यापासून माझ्या सासूबाईंना आहे ना सहा वाजले ना संध्याकाळचे की कणकण यायची. ज्या दिवशीपासून मी आपलं प्रोडक्ट चालू केलं ना त्या दिवशी संध्याकाळी त्यांना कणकणीच आली नाही, त्या एकदम ठणठणीत होत्या.
प्रोडक्ट वापरले मागचे लोक. हॅलो मंडळी, मागचे मंडळी वापरलेत ना? हा, उभे राहा, माईक येईल तुमच्याकडे लगेच. आता मागे जाऊ द्या माईक, पुढच्या लय लाड झाला.
Myself Nandu Deore.
हा
अ, पिंपरी चिंचवड बिझनेस करतो. मी मायग्रेनसाठी एक रिझल्ट घेतलाय, ट्रिमेंडस लेवलला रिझल्ट आलाय. अ, त्या एक लेडी आहे देहू गावामध्ये, त्यांना पाच वर्षापासून मायग्रेनचा त्रास होता.
हा हा
अक्षरशः वैतागलेल्या होत्या. माझ्या मित्रांनी कळवलं की असं असं आहे, तू हे करतोय आयुर्वेद. मी गेलो तिथे आणि त्यांनी अ, घेतल्यानंतर पाच दिवसामध्येच त्यांना आहे ना मायग्रेन म्हणजे अ, डोकं रोज दुखायचं, एकदम म्हणजे बरं झालं. आणि दुसरं म्हणजे अ, दोन तीन वर्षापासून लग्न झालेलं होतं, त्यांना मूळबाळ होत नव्हतं. म्हणजे त्यांना अ, आकाई सोना, नसेवाई, त्याच्यानंतर आविपत चूर्णवटी आणि ज्ञान अ, अ,
ठीक आहे, कुठलं तरी दिलं.
या हा
हा,
या प्रकारचे मी त्यांना प्रॉडक्ट दिले होते आणि त्यांना अ, मूलबाळ सुद्धा म्हणजे राहून गेलं त्या महिन्यामध्ये आणि त्यांना मायग्रेन सुद्धा त्रास.
आता मायग्रेनचा त्रास म्हणजे
आमच्या आत्याची जी सुनबाई होती त्या सुनबाईला सात वर्षापूर्वी पॅरालिसिस झाला होता
एरिया सांगा ना सर, कुठल्या एरियामध्ये?
पारनेर तालुक्यात खडकवाडी.
पारनेर तालुका.
आणि त्या सात वर्षामध्ये त्या सरांनी अठरा लाख रुपये खर्च केले होते सात वर्षामध्ये.
किती वर्षामध्ये? सात वर्षामध्ये अठरा लाख रुपये खर्च.
असे काही पुण्याचे डॉक्टर काही तिथं ते मालिश वगैरे करायला जात होते इथून.
हम्म.
तर असं सगळं अठरा लाख घालून एक टक्काही फरक पडला नाही. तर आम्ही प्रवीण दुधाट सर आणि आम्ही तिथं गेलो होतो, त्यांना ते प्रोडक्ट दिले आपल्या कंपनीचे.
हम्म.
आणि एकविसाव्या दिवशी त्यांचा फोन आला की व्हायब्रेट चालू झाला हाताचा.
बापरे, अठरा लाख खर्च, एवढ्या वर्षापासून एवढ्या ट्रीटमेंट आणि आपले प्रोडक्ट गेले अठरा लाख ना.
अठरा लाख अठरा
हा, आणि आपले प्रोडक्ट गेल्यानंतर एकविसाव्या दिवशी समोरून फोन येतोय की रिस्पॉन्स.
आज पाच महिने झाले असं खांद्याला हाताला धरून ते चालतंय.
Yes, great great great.